ही एक गोष्ट चर्चेत आहे. या घटनेवर किती विचारलं जाईल हे माहित नाही, परंतु त्याचं बॅकग्राऊंड जे आहे आंतरराष्ट्रीय गुन्हे न्यायाधिकरण जे आपल्याला पाहता येतं त्याच्यावर विचारण्याची शक्यता आहे. या न्यायालयानं बांगलादेशच्या पूर्व पंतप्रधान शेख हसीना यांना सहा महिन्याची जेलची शिक्षा घोषित केलेली आहे. ही झाली न्यूज. परंतु त्याच्या मागे आपल्याला काय विचारलं जाऊ शकतं, तर जे आंतरराष्ट्रीय गुन्हे न्यायाधिकरण आहे ते दोन हजार दोन ला स्थापन झालेलं आहे. कायमस्वरूपीच आपल्याला ती संस्था पाहता येते आणि तिचं हेडक्वार्टर नेदरलँड या देशातल्या हेग या ठिकाणी आहे. हेग या ठिकाणी पाहता येतं. रोम करारानुसार याची स्थापना झालेली आपल्याला पाहता येते. मग न्यायालयाचं काम काय आहे, तर जे गंभीर गुन्हे असतात, युद्ध गुन्हे असतात, मनुष्य हत्या, मानवतेविरोधाचे जे अत्याचार आहेत त्याच्यासाठी हे शिक्षा देताना किंवा कारवाई करताना पाहता येतं. आता याच्यात जवळपास एकशे पंचवीस देश सदस्य आहे. आपल्यासाठी लक्षात ठेवायचं भारत त्याचा सदस्य नाही, हे पहिलं इथं आपल्याला विचारलं जाऊ शकतं, भारत आहे का, तर भारत नाही. मग याच्या व्यतिरिक्त अमेरिका नाही, चीन नाही, इस्रायल नाही, रशिया नाही, म्हणजे महत्वाचे देश याचे सदस्य नाहीत हे इथं लक्षात ठेवा. आणि विशेष करून आपलं भारत नाही हे आपल्याला आहे. या घटनेपेक्षा मग ते न्यायाधिकरण महत्वाचं आहे म्हणून ते आपण कव्हर केलेलं आहे.